चुलबंद नदी घाटातून अवैधरित्या रेतीचा उपसा करून दोन विविध ट्रॅक्टरने विना रॉयल्टी रेतीची वाहतूक करणाऱ्या दोन ट्रॅक्टरला रंगेहात पकडल्याची घटना घडली. ही कारवाई 10 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी लाखांदूर तालुक्यातील चुलबंद नदी घाटात केली आहे. या कारवाई अंतर्गत पोलिसांनी स्थानिक बारवा येथील कृष्णा उर्फ आकाश शंकर चौधरी वय 26 वर्ष व प्रवीण चंदू हर्ष वय 28 वर्ष नामक दोन ट्रॅक्टर चालकांसह बारवा येथील यश विनोद खत्रे वय 29 वर्ष व पवन खुशाल झोडे वय 27 वर्ष नामक दोन ट्रॅक्टर मालकांविरोधात दिघोरी मोठी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या दिवशी जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेचे काही पोलीस अधिकारी कर्मचारी लाखांदूर तालुक्यातील विविध भागात गस्त करीत होते. यावेळी घटनेतील आरोपींनी तालुक्यातील बारवा येथील चुलबंद नदी घाटातून रेतीचा अवैध उपसा करून ट्रॅक्टरने वाहतूक करीत असल्याची गोपनीय माहिती गस्तीवरील पोलीस कर्मचाऱ्यांना मिळाली. माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी कारवाई करीत चुलबंद नदी घाटातून विना रॉयल्टी रेतीची वाहतूक करताना जॉन डियर 5045 कंपनीचे ट्रॅक्टर क्रमांक MH 33 T 1485 व सरपंच 415 DI कंपनीचे विना क्रमांकाचे रेतीने भरलेले ट्रॅक्टर रंगेहात पकडले. तथापि विना रॉयल्टी रेतीच्या चोरट्या वाहतुकीच्या आरोपात घटनेतील दोन ट्रॅक्टर चालकांसह दोन ट्रॅक्टर मालकांविरोधात विविध कलमान्वये दिघोरी मोठी पोलिसात गुन्हा दाखल करून तब्बल 8 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेचा पुढील तपास दिघोरी मोठीचे ठाणेदार हेमंत पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार हितेश मडावी करीत आहेत.